दक्षिण भारतातील नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध श्री क्षेत्र खंडोबा माळेगाव यात्रा व पालखी प्रदक्षिणा भव्य दिव्य मिरवणूक, एक लाख भाविक भक्तांचा आनंदाचा सोहळा. नेतृत्व माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, लोहा कंधार आमदार, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील सुरनर, माळेगाव यात्रेचे सरपंच हनुमंतराव धळगुंडे, माजी नगराध्यक्ष लोहा शरद पाटील पवार, युवा उद्योजक भीमाशंकर कापसे व इतर सर्व पक्षीय समूह उपस्थित होते. आनंदाच्या वातावरणात आणि अतिशय सुखसमाधानात सोहळा संपन्न झाला.